Welcome friends, me Ranjana, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण आलो आहोत नेवासामध्ये. नेवासा दर्शनमध्ये आपण मागच्या भागात पाहिलं मोहिनीराज देवस्थान. आता आपण आलो आहोत ज्ञानेश्वरांची कर्मभूमी असलेल्या नेवाशामधील पैसखांब येथे. येथील माहिती ऐकूया येथीलच गावकऱ्यांकडून.
या तीर्थक्षेत्राचं वर्णन करताना संत नामदेव एका अभंगातून म्हणतात, निवृत्तीराज म्हणे जावे म्हाळसापुरी, जेथे अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. ही ज्ञानलहरी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी रचली ते स्थान म्हणजे अमृतवाहिनी प्रवरेच्या काठावरील अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नेवासे.
येथे संत ज्ञानेश्वरांची अलौकिक निर्मिती असणारा ज्ञानेश्वरी ग्रंथ इसवी सन 1212 मध्ये निर्माण झाला. संत ज्ञानेश्वरांबद्दल सांगायचे तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म औरंगाबाद जिल्ह्यातील पैठणमधील आपेगाव या ठिकाणी झाला. त्यांचे लहानपण पुणे जिल्ह्यातील देवांची आळंदी या ठिकाणी गेले. आता आम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या आत प्रवेश केला. तेथे लगेच आपल्याला हे दुकानं दिसतात की जेथे तुळशी माळा, असंख्य मूर्त्या, ग्रंथ आहेत. संन्यासी आईवडिलांची मुले म्हणून ज्ञानदेव आणि तीन भावंडांनी अनेक हालापेष्टांचा सामना केला. आपल्याला शुद्धीपत्र मिळावे यासाठी ही भावंडे पैठण येथे गेली होती. तेथून पुढे ती नेवासे या ठिकाणी येऊन राहिली. पुढे सुमारे 2 ते 2.5 वर्ष त्यांनी येथेच वास्तव्य केले. या 2 वर्षातच ज्ञानोबांनी अवघ्या मराठीसाठी गौरवशाली असणाऱ्या ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती केली. या ठिकाणी त्या काळी श्री करवीरेश्वराचे महादेवाचे मंदिर होते, त्यामुळे ही भावंडे येथेच राहिली. येथे राहून या पैस खांबाला टेकून ज्ञानोबांनी भावार्थ दीपिका, अमृतानुभव अशा अलौकिक ग्रंथांची निर्मिती केली. आत्तापर्यंत आपण असे पाहिले की मंदिरासाठी खांब असतात, पण हे एकमेव असं मंदिर आहे की जे खांबासाठी बनवलं. खांबासाठी मंदिर बनवणारं हे एकमेव ठिकाण. काळाच्या ओघात श्री करवीरेश्वराचे मंदिर नष्ट झाले. पण जेव्हा संशोधकांनी येथे उत्खनन केले तेव्हा असंख्य ऐतिहासिक पुरावे सापडले. एका साध्या खांबाचे मंदिर असणे हीच एकमेव द्वितीय अशी गोष्ट म्हणावी लागेल. प्रत्येक वारकरी बांधवाला याचे दर्शन घेऊन माऊली भेटल्याचा आनंद होतो, साक्षात्कार होतो.
ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ यांच्याच आदेशावरून लिहिला होता. तेच ज्ञानेश्वरांचे सद्गुरू होते. कर्मयोग, ज्ञानयोग व भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे 9000 ओव्या आहेत. हा ग्रंथ इसवी सन 1290मध्ये सच्चिदानंद बाबांनी लिहिला. सच्चिदानंद बाबा मरण पावले असता संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना पुन्हा जिवंत केले आणि अशा मरण पावलेल्या आणि पुन्हा जिवंत झालेल्या बाबांनी, सच्चिदानंद बाबांनी हा ग्रंथ लिहिला. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांकडे एवढे सामर्थ्य होते, एवढी शक्ती होती की त्यांनी मरण पावलेला माणूस म्हणजे सच्चिदानंद बाबांना जिवंत केले, पण त्यांनी स्वतः एखाद्या सामान्य माणसासारखे जीवन व्यतीत केले. आता आपण मुख्य मंदिराच्या आत प्रवेश करत आहोत. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम दिसतं भव्य दिव्य सभागृह. अतिशय सुंदर मोठं मंदिर आहे. एका खांबासाठी उभं असलेलं हे मंदिर. चला तर पाहूया मंदिरामध्ये काय काय आहे आणि कसा आहे तो पैस खांब ज्याला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ह्या माझ्या आईला चालता येत नाही म्हणून आम्ही हळूहळू चालत पुढे जात आहोत. सर्वात प्रथम आपल्याला दर्शन होतं अमृतानुभव श्लोकचं, जो ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला. नंतर आपण दर्शन घेत आहोत नंदी महाराजांचं आणि शिवलिंगाचं. ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणीत माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हरी, तुझ विन शंभो मज कोण तारी. बम बम भोले ओम नमः शिवाय.
आता आपण जात आहोत मुख्य मंदिर बघण्यास, पैस खांब मंदिर, पैस खांबाचं दर्शन घेण्यास. ज्या खांबाला टेकून श्री ज्ञानेश्वरीचे निरूपण केले तोच हा खांब ज्ञानेश्वरी रचना स्थान. तो खांब आजही या ठिकाणी आपले स्थान टिकून आहे. एका साध्या दगडी खांबाला या अलौकिक संतांचा स्पर्श झाला आणि त्याला आजच्या युगात, आजच्या जगात देवत्व प्राप्त झाले. या खांबालाच पैस खांब असे म्हणतात. ह्या पैस खांबाचं आपण दर्शन घेत आहोत. पैस खांब कातीव काळा आहे. त्याचे साधे पाषाण रूप आपल्याला खिळवून ठेवते. हाच तो खांब त्याला टेकून अवघा 16-17 वर्षाचा ज्ञानोबा माऊलीने ग्रंथ निर्माण केला. या पैस खांबाची उंची 4 फूट 5 इंच आणि रुंदी 16 इंच आहे. मध्यम उंची असणाऱ्या माणसापेक्षा सुद्धा कमी उंचीचा हा खांब आहे. खांबाच्या समोरच विठ्ठल रखुमाईची प्रतिमा आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं. या पैस खांबाजवळ बसून श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी व अमृतानुभव ग्रंथाची रचना केली शके 1212मध्ये असे येथे बोर्ड लावला. ना कोठले कोरीव काम, ना कुठले शिल्प, मात्र तरी अवघ्या वारकरी संप्रदायासाठी हा पैस खांब महत्त्वाचा आहे. ह्या खांबाला भेट दिल्यावर त्यांना ज्ञानेश्वर माऊलींना भेट दिल्याचा आनंद होतो, माऊलींना भेटल्याचा आनंद होतो. हाच तो पैस खांब ज्याच्यासाठी हे मंदिर उभं आहे. हा मंदिराचा सभागृह.
अतिशय मोठा. येथे भजन कीर्तन मोठ्या प्रमाणात होतं. तसेच एकादशीला येथे उत्सवासारखं वातावरण असतं. एकादशीला येथून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघते पंढरपूरला जाण्यासाठी. पैस खांबच्या मागेच एक मंदिर आहे. असे म्हणतात की तिथे पहिले मस्जिद होते, पण आता तिथे मंदिर बांधण्यात आले. तिथे राम लक्ष्मण सीताची प्रतिमा आहे. नंतर श्रीदेव दत्त यांची प्रतिमा, संत गोरोबा काकांची प्रतिमा.
सौभाग्यवती भव आशीर्वाद दिल्यानंतर ते म्हणे ह्या जन्माचा का पुढच्या जन्माचा. सच्चिनंद बाबांना खाली ठेवलं, त्यांच्या हाताने ज्ञानेश्वरी डोक्यावर हात ठेवला, उठवली आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या खांबाला पाठ देऊन सांगितली. सच्चिनंद बाबांनी लिहिली. सखे 1212 तरी टीका केली ज्ञानेश्वरी.
हां.
सच्चिनंद बाबा आधारे लेखक झाला. त्याच्यासारखं वैशिष्ट्य कुठंच नाही. पाठीमागं मशीद होती, माऊलीनं मशीद बोलायला लावलेली.
अच्छा.
ज्या टायमाला आले ना त्या टायमाला इथं काजी राहत होती, मुसलमानांचं होतं.
अच्छा. हां, हां.
मग ते येऊन देईना पाऊस, त्यांना टाळपखवाजाचा आवाज सहन होईना. त्यांनी पाऊस गेला का आम्ही जाऊ, ते काही जायलाच राजी नाही. ते काजीला गावात बोलायला गेले. मग ज्या टायमाला त्यांनी ही मशीद किसकी किसकी बोल दे हिंदू की हिंदू की 3 वेळा, तर आतमध्ये आकार सुद्धा तसाच आहे. तुम्ही म्हणून म्हणलं तुम्ही काय बघितलं.
अच्छा, अशी माहिती भेटल्या आधीच बघितलं असतं आम्ही.
हो, मशिदीचा आकार सुद्धा आतमध्ये आहे. आणि मग ती इकडे गेली बघा, इकडं मशीद आहे पूर्वीची.
अच्छा. हां, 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 हां.
इथं याच्यासारखं वैशिष्ट्य कुठं नाही. म्हणजे या खांबाला कितीतरी लांबून लांबून लोक तपासायला आले होते.
हाय माझ्याकडे.
हा, ज्वालामुखी सारखे 3 प्रकारचे जाळ निघत होते त्याच्यातून, एक हिरवा, मध्ये लाल, त्याच्या वरचा एक मशनी लावला त्या खांबाला.
अच्छा.
आणि त्याच्यातून म्हणजे इतकं शक्ती त्याच्या अंगामध्ये अशी की मशीन सुद्धा बाजूला पळायचं.
खांबामध्ये.
हा, इतकी तपासायला इतकी शांत लागतं ना तुम्हाला तिथं गेल्यानंतर कसं या तुम्ही रागात येऊ दे, डोकं असं शांत पडतं.
एकदम शांत वाटतं, थंड.
म्हणजे इतकी सुंदर आहे नेवासा गावचं लय मोठं वैशिष्ट्य आहे, पण कळण त्याला आहे.
इथं गावामध्ये मोहिनी राज अर्ध्या नारी नटेश्वर, अर्धा स्त्रीचा अर्धा पुरुषाचा अवतार घेतला होता भस्मासुराला मारायला. भोळा महादेव पार्वती देऊन टाकली होती राक्षसाला.
हां.
पण मग आता विष्णूला प्रश्न पडला का आता आपली बहीण पार्वती दिली, आता हे मागाचा शब्द घेता येणार नाही. मग विष्णूने अर्धा स्त्रीचा अर्धा पुरुषाचा अवतार घेतला. नाचत नाचत कोणाला दारू आणि कोणाला हे अमृत इथं वाटलं गेलं. डोक्यावर हटवल्यानंतर राक्षस भस्म झाला आणि मग पार्वती परत महादेवाला मिळाली.
अच्छा.
इथं 33 कोटी देवांची पंगत बसलेली.
हां हां.
लई गावात येत एका एका.
हे जे मंदिर आहे पैस खांबासाठी बांधलेले, हे मंदिर वैकुंठ स्वामी गुरुवर्य ह.ब.प. बनसी महाराज तांबे यांनी संपूर्ण आपलं आयुष्य खर्च केलं आणि सुंदर असं मंदिर हे उभं केलं. गायनाचं महत्व गावोगावी जाऊन या महाराजांनी त्याचा प्रचार केला.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत पैस याचा उल्लेख पैस म्हणजे अवकाश या अर्थाने केला. जणू काही अवघ्या मानवजातीच्या जगण्याचा अर्थ सांगणारा असा अवकाश म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आणि तो ज्याच्या साक्षीने लिहिला गेला तो खांब म्हणजे पैस खांब. अशा अलौकिक पैस खांबाचं दर्शन घेऊन आम्ही जात आहोत पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, तुम्हाला माझी माहिती आवडल्यास, माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे आपल्या तरुण पिढीला महाराष्ट्राच्या संतांची माहिती मिळेल. मी घेऊन येत आहे नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. अवश्य पहा. Thank you friends. धन्यवाद मित्रांनो.